राहुल गांधी जी जो है वो टूरिस्ट है, प्रवासी है, वो जगह बदलते रहते हैं. हमारे यहाँ देश में जो टूरिस्ट आते हैं उनका हमेशा स्वागत किया जाता है, लेकिन उनको घर नहीं बसता उनका, तो इसलिए चाहे वो अमेठी जाए चाहे रायबरेली जाए, वही परिस्थितियां होंगी.
मतदानाच्या आकडेवारीमध्ये तफावत असल्याचा आरोप केला जातो, जी निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये तफावत असल्याचं बोललं जातं.
इतकं ट्रान्सपरंट आहे सगळ्या गोष्टी. आत्तापासनं हारल्यावर काय काय बोलता येईल या संदर्भातले बहाणे शोधणं चाललेलं आहे. ईव्हीएमचा इश्यू झाला, तो सुप्रीम कोर्टाने निकाली काढून टाकला, म्हणून आता आकडेवारीतल्या तफावतीचा विषय चाललेला आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं असा रोंटीचा गेम खेळण्यापेक्षा लोकांमध्ये गेलं पाहिजे.
सर, काल नरेंद्र मोदींनी TV9ला इंटरव्ह्यू दिला.
मोदीजींच्या सभेनंतर आज राहुल गांधी देखील पुण्यामध्ये सभा घेत आहेत. अर्थात जोरदार म्हणजे प्रतिउत्तर देणार आहेत मोदीजींच्या या सभेला.
अतिशय आनंद आहे. मला असं वाटतं की त्यांची सभा झाल्यामुळे मोदीजींचं महत्व अजून पुणेकरांना कळेल.
सर, काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी TV9ला इंटरव्ह्यू दिला, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं की उध्दव ठाकरे काही माझे शत्रू नाहीयेत, जेव्हा कधी ते अडचण येतील तर त्यांच्यासाठी मी पहिला असेल तो धावून जाणार. याचा अर्थ कुठेतरी भाजपच्या शिवसेनेसाठी दरवाजे खुले आहेत.
तुम्ही पूर्ण त्यांचा इंटरव्ह्यू ऐकला असेल तर त्यांनी सांगितलं ते माझे व्यक्तिगत शत्रू नाहीत. ते जेव्हा आजारी होते त्याही वेळी त्यांची विचारपूस मी करत होतो आणि हे मला माहिती आहे. रेग्युलर त्यावेळी मोदीजी फोन करून काही मदत हवी आहे का, काय केलं पाहिजे या संदर्भात त्या ठिकाणी विचारपूस करत होते. मोदीजींनी आम्हाला एकच गोष्ट शिकवली आहे, राजकारणामध्ये वैयक्तिक शत्रू कोणी नाही आहे, आपले राजकीय विरोधक आहेत. मोदीजींनी त्याच तुमच्याच इंटरव्ह्यूमध्ये पुढे सांगितलेलं आहे की त्यांनी राजकीय विचार बाळासाहेबांचे त्यागलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यासोबत जाण्याचा काही विषयच नाही.
नाही, पण यावरच संजय राऊत म्हणतायत की बहुमत मिळत नसल्यामुळे अशा पद्धतीने मोदींकडनं वक्तव्य.
कोण संजय राऊत, कोण आहेत ते? असले प्रश्न प्रवक्त्यांना विचारत होते.
सर, अमेठीतून पुन्हा एकदा मराठीतलं अमेठी झालं नाही, तुम्हाला निश्चितच विश्वास वाटतोय?
असं आहे की राहुल गांधीजी हे टुरिस्ट आहेत, ते प्रवासी आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करत असतात. आपल्या देशामध्ये टुरिस्ट आले, प्रवासी आले, पाहुणे आले, आपण त्यांचं स्वागत करतो, पण त्यांचं परमनंट घर नाही बसवत आपण. त्यामुळे त्या ठिकाणी स्वागत होईल, घर नाही बसू शकत.